तर झटपट असा आपला दोडका तयार आहे. दोडक्याची भाजी, भरलेल्या दोडक्याची भाजी नक्की ट्राय करा. कशी वाटली हे आम्हाला नक्की सांगा, कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला दोडक्याचा आणखी कोणता प्रकार पाहायला आवडेल. नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या रेसिपी चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आपण भरवं दोडकं पाहणार आहोत. खूप खूप इझी आहे, पटकन होतं आणि कमी साहित्यात होतं. हवं असेल तर तुम्ही लसूण आणि कांदा विरहित सुद्धा याला करू शकता. मी सांगितलं आहे पुढे व्हिडिओमध्ये कसं करायचं ते, त्याच्यामुळं रेसिपी शेवटपर्यंत पहा, स्किप न करता पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया भरलेला दोडका बनवण्यासाठी. आपण भरून भाजी करतोय तर इथे मी दोडका घेतलाय, असा घ्यायचा, शक्यतो कवळा घ्या, खूप निब्बर घेऊ नका. त्याच्यानंतर ह्याच्या शिरा ज्या आहेत त्या व्यवस्थित इथं मी एक काढून दाखवली आहे, तर या पद्धतीने ह्याची शिरा काढून घ्यायच्या आणि जेवढ्या साईजमध्ये तुम्हाला भरायला आवडतील तेवढ्या साईजमध्ये कट करून घ्यायचं. चला तर मी आधी शिरा काढते आणि तुम्हाला कट करून दाखवते. व्यवस्थित कापून घेतले या पद्धतीने आणि मधून जसं आपण वांगी कापतो तसं चार भाग करून घेतलेत. आता आपण मसाल्याची तयारी करणार आहोत आणि जे साईडनी खराब वगैरे असेल ते मी असं साईडनी कापून घेतले, जेणेकरून ते वेस्ट नाही गेलं पाहिजे. चला तर मग आता मसाल्याची तयारी करू. मसाला बनवण्यासाठी आपण इथं मी मिक्सरचं भांडं घेतले. सगळ्या गोष्टी एकाच टायमाला पटापट टाकणार आहोत आपण. तर मी त्यासाठी सगळ्यात पहिले शेंगदाणे घेतलेत, कमी जास्त तुम्ही करू शकता एखादी वस्तू ह्याच्यातली किंवा एखादी ऑप्शनल असेल ती पण मी सांगेल. तर आपण सगळ्यात पहिले शेंगदाणे घेतलेत, त्याच्यात मी इथं खोबऱ्याचं किस वापरतेय. तर व्यवस्थित हे डेसिलेटेड कोकोनट आहे. नंतर आपण मसाले घेतलेत, त्याच्यामध्ये मी लाल तिखट घेतलंय आणि काळा मसाला घेतलाय. काळा मसाल्याशिवाय सुद्धा तुम्ही करू शकता, फक्त लाल तिखटात. त्याच्यानंतर दालचिनीचा तुकडा आहे, हा ऑप्शनल आहे पण ह्याने चव खूप छान येते. ह्याच्या व्यतिरिक्त तुमच्या घरात जो मसाला वापरला जातो तो टाकला तरी चालेल, काळा मसाला आणि दालचिनीच्या शिवाय. त्याच्यानंतर जिरे घेतली आहे, हळद घेतली आहे, मीठ घेतली आहे. हे सगळं व्यवस्थित टाकायचं. फक्त लाल तिखट आणि काळं तिखट टाकताना थोडंसं काळजीपूर्वक टाकायचं, नाही तर खूप तिखट होईल ते. तर या पद्धतीने. तर मी इथं लसूण घेतले, 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या व्यवस्थित टाकायच्या. त्याच्यानंतर एक चमचा, फक्त एक चमचा तीळ घेतलाय, कारण खोबरं ऑलरेडी आहे म्हणून. त्याच्यानंतर हे सगळं बारीक मिक्सरमधून वाटून घ्यायचं. कोथिंबीर एक ॲड करणार आहोत आपण. शक्यतो पाण्याशिवाय वाटायला पहा, नाही झालं वाटण तर थोडं थोडं पाणी ॲड करायचं, खूप जास्त नाही. चला तर मग मी हे वाटून घेते पटकन. इथं मी सर्व वाटण करून घेतले आणि शिवाय हे पाण्याशिवाय मी वाटण केलेलं आहे, कारण शेंगदाणे व्यवस्थित भाजले ना त्याचं ॲटोमॅटिक तेल सुटतं, त्याच्यामुळं पाण्याचा थेंबसुद्धा टाकायची गरज पडत नाही आणि कोथिंबीरसुद्धा असते. तर आता हे साईडला काढून घ्यायचं आणि वांगी जसे भरतो सेम तसेच आपण दोडका भरणार आहे. इथं मी दोडका साईडला काढून घेतलाय आणि हा मसाला सगळा या पद्धतीने.
हा सर्व मसाला मी साईडला काढून घेतला आणि हे भरायची वांग्यासारखी सेम. चला तर मी पटपट भरून घेते आता या पद्धतीने. शक्यतो शेवटपर्यंत भरायची म्हणजे निघणार नाही. चला तर अशाच पद्धतीने मी सगळी भरून घेते. इथं दोडका माझा एकदम व्यवस्थित भरून झालाय आणि हे थोडंसं शिल्लक राहिलेलं सारण आहे. तर आता चला भाजी करायला सुरुवात करूया. भाजी करण्यासाठी मी इथं तेल घेतलंय. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आणि मग आपले जे दोडके आहेत जे साईडला आपण करून ठेवले होते, भरून ठेवले होते, ते त्याच्यात एक एक सोडायचे आणि व्यवस्थित फ्राय केल्यासारखे म्हणजे परतल्यासारखे करून घ्यायचे. तर चला तेल व्यवस्थित गरम झालंय, गॅस थोडासा बारीक करायचा म्हणजे मसाला करपणार नाही आणि दोडके व्यवस्थित परतून घ्यायचे. टाकल तसे लगेच परतायचे म्हणजे सगळ्या साईडनी परतले जातात. तर या पद्धतीने तर मी हे सगळे टाकून घेते आता. तर पहा किती सुरेख दिसत आहे. आणि हा राहिलेला मसाला जो आपल्याकडे शिल्लक सारण होतं ते सुद्धा मी सर्व ॲड केले. जेव्हा दोडके माझे व्यवस्थित परतले त्या टायमाला, त्याच्या आधी नाही. दोडके परतणं खूप महत्त्वाचं आहे ह्याच्यात, जेणेकरून त्याची चव व्यवस्थित लागली पाहिजे. त्याचा वास लगेच सुटायला सुरुवात होतो जेव्हा तुमचे दोडके एकदम व्यवस्थित परतले जातात आणि अजिबात करपू द्यायचा नाही मसाला, नाहीतर त्याची चव खूप खराब लागते. तर करपायच्या आधी आपण पाणी टाकून व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे. लागेल लागेल तसं तसं पाणी ॲड करायचं, खूप जास्त पण नाही करायचं. तर हे मी पाणी ॲड केलं. तर जवळजवळ मी अर्धा ग्लास पाणी ॲड केलं आहे आणि ह्या अर्धा ग्लासमध्ये आपण दोडके शिजवून घेणार आहोत. तर आता ह्याला झाकूया आणि शिजवून घेऊया. मीठ टाकायची गरज नाही कारण ऑलरेडी आपण मीठ टाकलं होतं. मी बरोबर चवीला भाजीला जेवढं टाकणं गरजेचं आहे तेवढंच मीठ आधीच टाकलं होतं, त्याच्यामुळं भाजीच्या टेस्टमध्ये काहीच फरक पडत नाही. भाजी खूप छान लागते जशी जशी शिजते तशी तशी. त्याच्यामुळं शक्यतो मीठ टाकताना जेव्हा तुम्ही सारण बनवताय त्याच टायमाला योग्य टाका. चला तर मग हे आता ताट झाकूया सारणाचंच आपलं मगाशीचं आणि हे वाफवून घेऊया. आपण पाहणार आहोत की आपली भाजी कशी झाली आहे, व्यवस्थित झाली का नाही शिजून. चला तर मग पाहूया. चला तर पाहूया उघडून कशी झाली आहे.
तर व्यवस्थित ताट काढायचं. पहा, आपण ताट काढतोय तर हे बघा एकदम व्यवस्थित झाली आहे. मी जेवढं पाणी मगाशी दाखवलं तेवढंच तुम्हाला तेवढंच टाकलं, पण जर पाण्याची गरज असेल तर मध्ये मध्ये पाणी टाकणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर भाजी खाली चिटकून बसेल आणि ते करपलेला वास लागेल भाजीला, त्याच्यामुळे शक्यतो पाणी टाकायचं आहे. पहा आपला भरलेला दोडका एकदम व्यवस्थित तयार आहे. तेल हे आपण टाकलेलं नाही, हे तेल सुटलेलं आहे भाजीला, शेंगदाण्याचं आणि खोबऱ्याचं तीळसुद्धा टाकले होते आपण, त्याचं तेल सुटतं, एवढं तेल टाकलेलं नव्हतं त्याला. चला तर मग मी आता प्लेटिंग करून घेते. आपण भाजी व्यवस्थित काढून घेतोय या पद्धतीने. तर इथं मी प्लेटिंगला व्यवस्थित तयारी केली आहे. तर हे पहा, दोडका भरलेलाच राहतो नाही, निघत नाही आतमधलं सारण त्याचं. तर इकडे पहा खूप सुरेख झालाय. तर सगळं मी असंच दोडका आता काढून घेते. तुम्ही ह्याच्यात थोडंसं पाणी ॲड करून ग्रेव्ही टाईपसुद्धा करू शकता, इवन पातळसुद्धा केली तरी चालते, सेम वाटणामध्ये खूप छान लागते तीसुद्धा. तर नक्की ट्राय करा. चला तर मी सगळं दोडक्याची भाजी अशी काढून घेते. तर सणाचं खाऊन कंटाळा असेल तर हा झटपट भरलेला दोडका आपला तयार आहे. दोडक्याची भाजी आहे, खूप सिंपल आहे. इवन तुम्ही स्पेशल पाहुण्यांसाठी एक सेपरेट सुकी भाजी म्हणून किंवा ग्रेव्ही टाईप भाजी म्हणून सुद्धा करू शकता. तर झटपट असा घरातल्या साहित्यात होणारा दोडका आहे, पटकन होतो, खूप सुरेख होतो. तुम्ही थोडीशी कोथिंबीर ठेवून ह्याला डेकोरेटसुद्धा करू शकता, फार सुरेख दिसतो. तर पहा किती सुरेख दिसतोय, तर नक्की ट्राय करा. तर हा आपला दोडका तयार आहे. तुम्हाला आजची आपली भरलेल्या दोडक्याची रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.